मी गोविंद शंकर हाडवळे, राहणार राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि ज्या ठिकाणी राहतो त्या मळ्याचं नाव आहे फुलगंगाचा मळा. तर आम्ही काही दिवसापूर्वी आमची पोरं एकत्र जमली आणि त्यांनी एक उपक्रम हाती घेतला की आपल्या मळ्यात उपळीच्या वड्यापासून तर <clears throat> डोरमाथ्यापर्यंत दोन्ही साईडनी विविध प्रकारची फळझाडं लावू. आणि हा उपक्रम त्याने हाती घेऊन आज त्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि हे करत असताना त्याने आम्ही जे आमच्या बंगल्याशेजारी परसबाग फुलवलेली आहे त्याचा अनुभव लक्षात घेऊन त्यांनी मग हा उपक्रम चालू केलेला आहे. तर आम्ही आमच्या या परसबागेमध्ये हे जे झाड आहे हे पपनस म्हणून आहे. तर याचा उपयोग असा आहे, हे मोसंबीसारखं लागतं, तुरट आणि आंबट. तर याचा ज्यूस करून पिलं तरी चालतं. आणि हे शेजारी फणसाचं झाड आहे, हे फणस आहे. ह्या फणसाचा अजून त्याला काही फळ आलेलं नाही, पण हे गावठी फणस आहे. आता नंतर हा दुसरा इथं पळस, हा जो पळस आपण पळसाला तीन पाने म्हणतो, हा पळस आपण वापरलेला लावलेला आहे आयुर्वेदिकसाठी. आणि हे वॉटर ॲपल हे म्हणजे डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हे डायबिटीससाठी उपयुक्त आहे. तर हे लोक हे करतात, खातात. आणि हे दुसरं त्याच्या शेजारी हा आडूळसा आहे, हा आयुर्वेदिक आहे, हा खोकल्यासाठी चालतो आणि म्हणून तो आम्ही लावलेला आहे. पुन्हा <clears throat> हे फणसा सफरचंदाचं झाड लावलेलं आहे. हा सफरचंद आहे, याला काही अजून सफरचंद आलेलं नाही. तर हे सफरचंद आहे. हे दुसरं लाल पेरू, छोटा पेरू येतो पण लाल असतो, खायला एकदम चांगला आहे. त्याच्यानंतर हे इथं आम्ही दुसरं फणस लावलेलं आहे. तर हे याला फणस आलेले आहेत, परंतु ह्या फणसाचं काही एवढं व्यवस्थित म्हणजे वाटत नाही, ते पिकल्यानंतर सडले जातात. आणि हे दुसरं फणस आहे, हा फणस एकदम भारी आहे, पण झाड छोटं असल्यामुळं आम्ही पहिल्या वर्षी लागवड केल्यानंतर याचे फळं धरली होती आणि ते फळं फार गोड लागतात खायला, परंतु छोटं झाड असल्यामुळं त्याचं आता काय आम्ही धरलेलं नाही. आता त्याला यायला सुरुवात झालेली आहे. हे इथं आता फणस आलेले आहेत छोटे छोटे, हे फणस आम्ही आता धरणार आहोत. आणि हे झाड याचं आहे, आपण कनेर पूर्वीच्या काळात कनेर लावायचे आणि कनेर असायचे रस वड्याच्या कडेला, तर ते फार विषारी झाड असं म्हणायचे, परंतु आम्ही ते शो म्हणून लावलेलं आहे, त्याचा काय आम्हाला तसं दुष्परिणाम जाणवलेला नाही. हा सोनचाफा लावलेला आहे.
हे सोनचाफा आहे. हे सोनचाफ्याचा सुवास फार व्यवस्थित येतो, चांगला येतो, म्हणून हे सोनचाफ्याचं लावलेलं आहे. ही सफेद जांभूळ आहे. याला उन्हाळ्यातच फळं येतात आणि उन्हाळ्यातच संपतात. आता हे आपल्याकडं जे गावठी जांभूळ आहे त्याला आता जांभूळ असतात, परंतु याला उन्हाळ्यातच येतात. हे लिचीची झाडं आहेत. ही लिची पण लावलेली आहे, यालाही पण अजून फळं आलेली नाही. ही लिची आहे. हे लिचीची बरीचशी झाडं लावलेली आहेत आम्ही. त्या आल्यानंतर आमची मुलं याचा उपभोग घेतील. हे अंजीर आहे. हे अंजिराला फळं येतात आणि आता आम्ही ते पिकल्यावर मुलं खातात. आता सध्या छोटी फळं आहेत, मोठी झाल्यानंतर मुलं खाणार आहेत. पुन्हा हे इकडं आम्ही केशर आणि हापूस हे आंबे लावलेले आहेत. हे केशर आहेत आणि तिकडं हापूस लावलेलं आहे. नंतर आमच्याकडं काही झाडं मेल्यानंतर आम्ही मोसंबीची झाडं आणून लावलेली आहेत. ही मोसंबी आहे आणि हा संत्रा आहे. हे संत्रा लावले, त्याला संत्र्याला फळं आलेली आहेत. आणि हा गावठी पेरू आहे. हे पहा, खायला फार चविष्ट आहे. याच्यासारखं फळ कुठेही नाही. म्हणजे हा गावठी पेरू आहे, हे काही विलायती वगैरे नाही, खायला फार छान आहे हा गावठी पेरू. आणि हा गावठी आवळा आहे. हे बघा, हा आम्ही गावठी आवळा लावलेला आहे. याची फार फळं येतात, लोक उपभोग घेतात, आम्ही उपभोग घेतो. आणि नाही म्हणून आम्ही एक वेळूचं झाड इथं लावलेलं आहे. हा वेळू आहे. ही गोडी चिंच आहे. ही गोडी चिंच आहे. त्याच्या शेजारी हिरडा लावलेला आहे. हा हिरडा, हा हिरडा आहे. हे चेरीचं झाड आहे. याला फार फळं येतात आणि फार मोठं झाड होतं हे चेरी. याला आता फळं आलेली आहे छोटी छोटी. हे अशी छोटीच होतात, पण लाल झाल्यानंतर एकदम साखरेपेक्षाही गोड लागतात. हे ड्रॅगन फ्रूटचं घेऊ.